तर मंडळी फायनली आपण कणकवली एअरपोर्टला पोचलो आहे. आता दहा वाजलेत आणि आले one zero one zero six Sawantwadi Diva express. आपण लवकर लेट आलो असतो तर ती टायमिंगवर गेली असती, पण आपण ऑन टाईम आलो तर ही लेट झाली. सो
नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी तुमचं मनपूर्वक स्वागत. आता वाजले सकाळचे सहा वाजलेत आणि आपण निघालो आता मुंबईसाठी. तर आपण वीस तारीखला गावाला आलेलो, आपल्या मंदिरात यात्रा होती त्याच्यासाठी. सो आत्ता निघतो आहे मी कणकवलीसाठी. कणकवलीवरून आपली ट्रेन आहे दिवा पॅसेंजर, आपलं reservation केलेलं आहे. सो आता सातची सावंतवाडी पकडून आपल्याला जायचं आहे रेल्वे स्टेशनला. आज लवकर गाडी पकडली नाही, कारण सगळीकडे चौकशी केली तर सातची गाडी पोचते. I think नऊ अठराचा टाईम आहे कणकवलीला, पण ऑन टाईम असते. काल पण ऑन टाईम गेली, नंतर एक तास लेट होती वाटतं. सो आता सहा वाजलेत, तयारी ऑलमोस्ट झालेली आहे, चहा वगैरे झालेला आहे. सो आता गिरी स्टॉपवर जाऊया. आजचा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे आपला कणकवली ते दिव्यापर्यंतचा प्रवास. म्हणजे ॲक्च्युली आपण जाणार आहोत बदलापूरला. सो दिव्यापर्यंत आपली ट्रेन आहे, तिथून पुढे आपली लोकल. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आलो आहे गिरिये कॅन्टीनवरती आणि पावणे सात वाजले आहेत. ॲक्च्युली बस आहे ती पावणे सातला निघते विजयदुर्गवरून आणि इकडे गिरिये कॅन्टीनवरती सात वाजेपर्यंत येतो. तर आता गिरिये कॅन्टीन स्टॉपवरती आलो आहे. हे आपला गिरिये कॅन्टीन स्टॉप आहे आणि आपल्या वाडीतील पण एक पोरगा आहे आपल्या दिवागाडीमध्ये, पण त्याचा वैभववाडीवरून reservation आहे आणि आपला कणकवलीवरून. सो गाडीची अजून वेट करतो, गाडी आली नाही. इकडे रिक्षा संघटना गिरिये आणि आपली गिरिये कॅन्टीन आहे आणि हा आपला स्टॉप आहे, इथे बस थांबते आणि पुढे आपला मंदिराकडे विजयदुर्गकडे जाणार रस्ता. सो आता वेट करूया, बघूया किती वाजेपर्यंत गाडी येते. गाडी लेट झाली तर आपली गाडी मिस होण्याचा चान्सेस जास्त आहेत, कारण नऊ अठराचा टायमिंग आहे. सो मी लवकर उठलो होतो, सहाच्या गाडीने गेलो असतो तर बरं झालं असतं. सो बघूया आता, वेट करूया.
तर मंडळी आता बसमध्ये बसलो आहे आणि पाच सात मिनटं लेट आहे एस टी आपली आणि सूर्यदेवांचं पण दर्शन झालेलं आहे. खूप छान अशी सकाळ झालेली आहे कोकणातली आणि आपला प्रवास पण खूप सुंदर चालू झाला आहे.
रोडचं काम जोरात चालू आहे, म्हणजे तराळ्या ते विजयदुर्ग या रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळे बसचा स्पीड पण कमी होतो, त्यामुळे टायमिंग पण लागतं. बघूया किती वेळ लागतो.
आता तराळ्यामध्ये पोचलोय आणि वाजले आठ पंचवीस झालेत आणि आता गाडी आहे ती राईट टाईम आहे आपली. इथून जवळजवळ चोवीस किलोमीटर आहे आपलं कणकवली रेल्वे स्टेशन. बघू ऑन टाईमला पोचायला बहुतेक जवळजवळ नऊ वाजेपर्यंत पोचायला तरी पाहिजे. सो बघूया आता डेपोमध्ये गाडी आली, तराळ्यामध्ये एंट्री झाल्यानंतर निघतील. बघू फटाफट निघायला पाहिजे साडेआठपर्यंत. इथून चोवीस किलोमीटर आहे.
आता तराळा एस टी स्टँडवरून बस निघाली आणि लागली आता गोवा हायवेला टुवर्ड्स कणकवली.
तर मंडळी फायनली आपण कणकवली एअरपोर्टला पोचलो आहे. सॉरी एअरपोर्ट नाही, म्हणजे बाहेर बघितल्यावर एअरपोर्ट वाटतो वाटतो. सो कणकवली रेल्वे स्टेशनला पोचलो आहे, पाहू शकता I love Kankavli. So आता वाजलेत सव्वा नऊ, गाडी पोचली आहे कुडाळला, ऑन टाईम आहे. बघूया पुढे कणकवलीला ऑन टाईम येते का. सो आता जाऊया वर प्लॅटफॉर्मवरती आणि गाडीचा वेट करूया. फायनली पोचलो आहे. जीवात जीव नव्हता कारण आपलं रिझर्वेशन होतं त्याच्यामुळे. असं रिझर्वेशन नसलं तर काय वाटत नाही. सो चला, हे आपलं नवीन कणकवली एअरपोर्ट, सॉरी एअरपोर्ट नाही, परत एकदा रेल्वे स्टेशन. बाहेरून एअरपोर्टच वाटतो असा रेनोव्हेशन केलेलं आहे कणकवली आपल्या रेल्वे स्टेशनचा, kokan railway. सो खूप छान असा रेनोव्हेशन केलं आहे. इकडे तिकीट घर. सो आपण आता वरती जाऊया. ॲक्सिलेटर चालू आहे, गर्दी भरपूर आहे, संडे आहे त्याच्यामुळे. आपला डब्बा आहे डी टू, डी टू इकडे चार्ट लागलाय. बारावा डब्बा आहे, बारावा. पुढे जायला लागेल आपल्याला. सो चला जाऊया आपल्या डब्याच्या इथे.
मडगाव आले, मडगाव नऊ वीस झाले आहेत आणि मडगाव आले. आता याच्यानंतर I think येईल दिवा गाडी. पुढे जाऊन काही फायदा नाही, कारण पुढे शेड वगैरे नाही आहेत. बाहेर एवढा खूप सुंदर बनवलं आहे, पण इकडे प्लॅटफॉर्मवरती शेड वगैरे कमी आहेत. आता एवढा काय प्रॉब्लेम नाही, पण पावसाळ्यात खूप प्रॉब्लेम होतो पॅसेंजरचा, पाऊस वगैरे चालू असेल तर. सो ये मडगाव, त्यामध्ये मध्ये शेड आहेत, बाकी पूर्ण ओपन आहे. आता दहा वाजलेत आणि आले one zero one zero six Sawantwadi Diva express. आपण लवकर लेट आलो असतो तर ती टायमिंगवर गेली असती, पण आपण ऑन टाइम आलो तर ही लेट झाली.
कृपया लक्ष द्या, दादर वरून येणारी सावंतवाडी ट्रेन थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरून सुटेल.
सो पुढे कव्हर करते. D three D two D two D two five one seventy five
कृपया लक्ष द्या, सावंतवाडी वरून येणारी दिवा ला जाणारी गाडी नंबर एक शून्य एक शून्य सहा सावंतवाडी diva express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर.
seventy five seventy five आपला सेवन्टी फाय सीट इकडे. त्या गाडीमध्ये बसलोय, पण आपली सीट आहे ती त्या साईडला आहे, अपोजिट डायरेक्शन. सिंगल सीट असली तर बरं होतं, कारण सेवन्टी फाय सेवन्टी सिक्स पण आपली होती, पण ती कॅन्सल केली. सो आता गाडी निघते, बघू. इकडे अजून खाली आहे, तशी एवढी काही गर्दी नाही. <clears throat> Bye bye Kankavli.
गाडी घेऊन जाऊ, ही गाडी.
तर चला सीटवर बसूया थोडा वेळ आपण. बाकीचे पॅसेंजर येईपर्यंत इकडे सिंगल सीटवर बसावं लागेल. सो चला आता आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
ई टू कंपार्टमेंटमध्ये अजून सध्या तरी कोण आलं नाही, मी एकटाच आहे. पुढे पूर्ण सगळं खाली आहे. सो तोपर्यंत मस्तपैकी ऐसपैस बसून घेऊया, नंतर पुढे गर्दी वाढत जाईल. I think Ratnagiri नंतर जास्त गाडी भरते, सो इथून थोडी खाली आहे. आणि आज संडे आहे, पण संडेच्या मनाने आज गर्दी कमी आहे. सो छान, आता बघूया नाश्ता वगैरे येतो का, नाश्ता करून घेऊया, कारण स्टेशनवर गाडी ऑन टाईम होती म्हणून केलं नाही. तो पार्सल घेतलेली आपण, पुरणपोळी घेतली आहे, म्हणजे दुपारसाठी होऊन जाईल. सो आता इडली बिडली आली तर घेऊया. वडापाववाला येऊन गेला, पण तेलकट काय खायचं नाही कारण माझा घसा पूर्ण जाम झालेला आहे. सो इडली किंवा अजून आंबोळी वगैरे आली, आंबोळीवाले इथे एका ताई येतात, त्या आल्या तर आपण आंबोळी घेऊन नंतर मस्तपैकी नाश्ता करू आणि मग नंतर आपला जर्नी एन्जॉय करू. काका कसा खाजा? काका खाजा, ओ काका, काका गेले, काका पळाले, खाजा मागतोय तो. आता खाजा घेतलाय, काकांना आवाज देत होते, पुढे गेलेले. सो रिटर्न आले, आता खाजा घेतलाय, बंगाली खाजा. नाश्त्यावर अजून कोण येत नाहीये, सगळे वडापाववाले येतात. तर हे आपण कणकवली स्टेशनला पुरणपोळी घेतली, तो आता ही खाऊया, कारण आपल्याला गोळ्या घ्यायच्यात त्याच्यासाठी. नंतर परत आपण बघू पुढे आले तर पुढे घेऊ नंतर. सो आता पुरणपोळी खाऊया, तुम्ही पण या खायला, खाऊन घेतो नंतर भेटू. असा कचरा डस्टबिनमध्ये डंप करा, इकडे तिकडे टाकू नका. जे पण काय खाल त्याचे रॅपर्स वगैरे असेल ती ते डस्टबिनमध्ये डंप करा.
याकडे टॉयलेट आहेत, इंडियन वेस्टर्न, आणि डस्टबिन इकडे नाही आहे, इथे फायर सिलेंडर आहे, इकडे बेसिन आणि त्या तिकडे डस्टबिन आहे. तो आता मस्तपैकी नाश्ता झालाय, गोळ्या घेऊया, मस्तपैकी झोपून जाऊया. तर आता नाश्ता झालाय, गोळ्या घेऊन झाल्यात, मस्तपैकी आता एक चहा मारूया. अकरा वाजलेत, चहाची चुस्की घेऊया, नंतर मस्तपैकी आरामशीर आपली जर्नी चालू राहील. सो या चहा प्यायला.
ಇದು ಬರೀ ಆರು ಕಲರ್ ಕಟಿಂಗ್ ಆಗ್ಯಾವನ ದಿನ ತಳ ಲೆವೆಲ್ ಆಗಿಲ್ರಿ.
आ, मस्त चहा एक नंबर आहे.
ಮಾರ್ಕೆಟ್ ಫೋನ್ ಹಚ್ಚಿ ನಾ ಈ ಕಡೆ ರತ್ನಗಿರಿ ಬಂದೀನಿ ರೀ. ಇದಾನೆ.
वरती आपली सीट आहे. ए बापू, झोप जा.
आता बराच वेळ इथे हॉल्ट होता, म्हणजे क्रॉसिंग होती. सो आता निघाली, पावणे एक झालाय, आता रत्नागिरीला थांब. सो आता मस्तपैकी बोगद्यातून जाणार आहे गाडी. छोटा बोगदा नाही, मोठा बोगदा आहे, मोठा.
मोठा बोगदा होता, मोठा, एक मिनिट लागला पार व्हायला. वा काय सीन आहे बघा, भारी. कोकण रेल्वेतून भारी असे सीन पाहायला भेटणार. तर आता मित्रांनो रत्नागिरी आली आहे, एक दहा झालेत. आणि कोकण रेल्वेमध्ये जर तुम्ही झोपलात ना तर रत्नागिरी स्टेशन आलं ते तुम्हाला आपणच समजून समजून येईल, कारण इथे सुक्या मच्छीचा वास येतो. हे एक काय बोलतात ते इंडिकेटर आहे, म्हणजे रत्नागिरी आली की आपण समजून जायचं वास आला की, काय झोपला तरी काय टेन्शन नाही. सो येताना आपण रत्नागिरीला उतरलेलो आणि इथून मग बसने गेलेलो. सो आता आराय होतोय रत्नागिरीला. सो इथे पाच मिनिटाचा हॉल्ट असतो. साईन बोर्ड रत्नागिरी. गर्दी आहे थोडीफार इकडे. इकडे पाठीमागे एसी डब्बा आहे या डी वनच्या मागे. सो तिथे आपला वाडीतील एक पोरगा आहे. सो उतरताना दिव्याला पुढे आपल्याला खूप चालत जावं लागणार आहे, कारण आपण मागे आहोत. सो बघूया दिसतोय का एसी मध्ये आहे का.
हा आपला अरविंद, आपला आडाबा आहे, आडाबा हो मग फुल एकदम एसीत. <laughs> आतमध्ये येणार पूर्ण ओपन असतात का डबे? ओपन असतात का बंद आहे? एसी कोच आहेत, पॅक आहेत पण फुल आहे, एसी फुल आहे वाटतं. वर स्लीपर आहे,
नाही एसी कोच.
मग
हा स्लीपर आहे ना.
वरती स्लीपर आहे. भेटले तुला लाडू?
हा भेटले.
भेटले ना, मी बोललो नाही आता. चल मग. तर आपला जो वाडीतला पोरगा आहे तो भेटला, तो एसी मध्ये आहे. एसी मध्ये स्लीपर वगैरे आहेत. तो चला जाऊया आपल्या जागेवरती. इथे पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. आता थोडं खाऊन घेऊया, आपण घेतलेलं आहे पोळ्या. पावणे तीन वाजले चिपळूण आलोय. तर चिपळूणला बऱ्यापैकी गर्दी दिसते, नाही तर रिझर्वेशनमध्ये सध्या तर कोण नाही, खाली आहे डबे, सीट बाय सीट आहेत. बरोबर पन्नास झालेत, दोन पन्नास आणि चिपळूणला पोचले. इकडे बऱ्यापैकी पब्लिक दिसतोय अजून. गाडी आता अजून एक तास लेट दाखवते. आणि इकडे आपला चिपळूण स्टेशन आहे ते गोवा हायवे पासून जवळ आहे. सो इकडे गोवा हायवे दिसतं आपल्याला इकडनं. सो आता निघाली गाडी. पुढे अजून किती कव्हर करते काय बघू. आपल्या आठ वीसचा टाइम आहे दिव्याचा, बघू किती वाजता पोचते. आता बऱ्यापैकी पब्लिक चढलंय चिपळूणमध्ये. वरच्या सीट आहेत त्या सगळ्या फुल झाल्या. हा बघा आपला मुंबई गोवा हायवे, पनवेल दोनशे वीस, परशुराम घाट तीन किलोमीटर.
सुपरफास्ट गाड्या आहेत. प्रत्येकाचा स्पीड कमी केला आहे ट्रेनचा. आता उलटी पडतात ना बाळा, तेव्हा कधी कधी दगडी बिडीचा अंदाज येत नाही, त्यामुळे स्पीड कमी केला आहे. सगळ्या धोक्याचे पडले बघितलं ना.
गाडी करंजाडीला पोचली. वाजले साडेचार आणि गाडी पूर्ण पॅक. म्हणजे रिझर्वेशन करून काय फायदाच नाही, कम्फर्टच नाही. आज म्हणजे डोक्यापर्यंत बॅगा पण अडकवल्या आहेत. माझी बॅग मी खाली ठेवली आणि या लोकांनी वरती बॅगात अडकवल्यात. दाखवेन तुम्हाला तो व्हिडिओ, छोटासा काढलाय. सो रिझर्वेशन करून काय फायदा नाही या दिवा गाडीचा. सगळे स्टँडिंग आणि उलटेवरती बोलतात अजून, रिझर्वेशन केलं म्हणजे गाडी खरेदी केली का म्हणून.
तर मंडळी आता रोहा क्रॉस केलाय आणि आता हळूहळू अंधार पडत जाणार आहे, त्यामुळे पुढचा प्रवास आता आपण दाखवणार नाही तुम्हाला. सो आता इथेच आपण व्हिडिओचा शेवट करूया आणि आपला प्रवास आता खेडपासून खूप गर्दी वाढलेली, कारण माणूस रिझर्वेशन करतो कम्फर्टसाठी आणि त्या खेडच्या नंतर त्या रिझर्वेशनचा काहीच फायदा होत नाही दिवा गाडीचा. ए सीमध्ये एवढे लोक जात नाही, पण असो प्रवास आपला खूप छान झाला आहे. भेटू आता अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.